श्री स्वामी समर्थ. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षीयमामृतात्. तर तुम्हाला समजलंच असेल की हा महामृत्युंजय मंत्र आहे आणि मग तो कशासाठी म्हटला जातो, त्याचे फायदे काय आहेत, महामृत्युंजय मंत्राचा जप का केला जातो, हे या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. हिंदू धर्मात देवी देवतांच्या नियमित पूजेसोबतच त्यांच्या मंत्राचं आणि स्तोत्रांचं पठण करणं महत्त्वपूर्ण मानलं जातं. आठवड्यातील प्रत्येक वार वेगवेगळ्या देवी देवतांना समर्पित करण्यात आला आहे. सोमवार आणि महिन्यातील प्रदोष व्रत भगवान शंकराला समर्पित करण्यात आले आहे. या दिवशी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण महामृत्युंजय मंत्राचा जप करतात. हिंदू पुराणांनुसार नियमित महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यानं व्यक्तीचा कधीही अकाल मृत्यू होत नाही. नियमित महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यानं मांगलिक दोष, नाडी दोष, कालसर्पदोष, भूतप्रेतदोष, रोग, दुःख, स्वप्न असे अनेक दोष नष्ट होतात. ज्या व्यक्तीला दीर्घायुष्य प्राप्त करायचे आहे त्यांनी महामृत्युंजय मंत्राचा नियमित जप करावा. या मंत्राच्या प्रभावाने माणसाच्या अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. हा मंत्र भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. जो त्याचा जप करतो त्याला दीर्घायुष्य मिळते. या मंत्राचा जप केल्यानं आरोग्य समस्या दूर होतात, असाध्य रोग देखील नष्ट होतो. समाजात पदप्रतिष्ठा प्राप्त करण्यासाठी देखील या मंत्राचा जप केला जातो. महामृत्युंजय मंत्राचा जप कसा करावा? तर धार्मिक ग्रंथानुसार सकाळी किंवा संध्याकाळी महामृत्युंजय मंत्राचा जप करणं उत्तम मानलं जातं. सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरातील स्वच्छ ठिकाणी बसून समोर धूप दीप लावून या मंत्राचं पठण करावं. महामृत्युंजय मंत्राचा जप कधीही रुद्राक्षाच्या माळेनं करावा. जप करताना कोणतीही वाईट नकारात्मक विचार मनात आणू नये. जप करताना एकाग्र मन करावं.